नमस्कार. आज आपण एका महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत, त्रिभाषा सूत्र.
हो.
आणि विशेषतः महाराष्ट्रात त्याची अंमलबजावणी कशी होतीये यावर आपण जरा सखोल चर्चा करूया.
नक्कीच.
आपल्याकडे जी माहिती आहे त्यातून तिसरी भाषा म्हणून हिंदीच्या स्थानाबद्दल काय मतं आहेत आणि त्याचा विद्यार्थ्यांवर काय परिणाम होतोय हे समजून घेऊया.
बरोबर. सुरुवात करूया मुळात त्रिभाषा सूत्र म्हणजे काय यापासून. ही संकल्पना आली 1968च्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणातून.
अच्छा, म्हणजे जुनी आहे बरीच.
हो, आणि उद्देश चांगला होता खरं तर, की विद्यार्थ्यांनी तीन भाषा शिकाव्यात.
तीन भाषा कोणत्या?
पहिली अर्थात मातृभाषा किंवा आपल्याकडे जशी मराठी, प्रादेशिक भाषा. दुसरी भाषा म्हणून हिंदी भाषिक राज्यांमध्ये दुसरी कोणती तरी भारतीय भाषा आणि अहिंदी भाषिकांसाठी हिंदी किंवा इंग्रजी.
आणि तिसरी?
तिसरी भाषा म्हणून अजून एक आधुनिक भारतीय भाषा किंवा अगदी परदेशी भाषा शिकण्याचाही पर्याय होता.
म्हणजे भाषेची विविधता वाढावी, राष्ट्रीय एकात्मता साधावी असा काहीसा विचार दिसतोय.
अगदी. पण महाराष्ट्रातलं चित्र थोडं वेगळं आहे.
कसं? म्हणजे इथे काय स्थिती आहे? पहिली मराठी, दुसरी इंग्रजी हे तर जवळपास ठरलेलं आहे नाही का?
हो, ते तर आहेच. पण तिसऱ्या भाषेच्या बाबतीत थोडीशी गुंतागुंत आहे.
अच्छा.
म्हणजे कागदोपत्री जरी पर्याय असले तरी व्यवहारात अनेक शाळांमधून तिसरी भाषा म्हणून हिंदीच शिकवली जाते. जवळपास अनिवार्यच.
म्हणजे संसाधनांचा अभाव किंवा सोयीसाठी असं होतंय.
हो, बऱ्याचशे तेच कारण दिसतंय. त्यामुळेच मग काही प्रश्न उभे राहतात.
म्हणजे सक्तीचा मुद्दा इथे येतो. बरोबर.
बरोबर.
याचा विद्यार्थ्यांवर काय परिणाम होतोय असं दिसतंय? म्हणजे शहरात आणि ग्रामीण भागात फरक असेल ना?
नक्कीच फरक आहे. शहरी भागात मुलांना कदाचित हिंदी किंवा इंग्रजी ऐकून माहिती असते, त्यामुळे त्यांना तेवढं जड जात नसेल. पण ग्रामीण किंवा आदिवासी भागात परिस्थिती वेगळी आहे. तिथे मराठीच नीट शिकायची मारामार असू शकते कधीकधी.
हो ना.
आणि मग त्यात तिसऱ्या भाषेसाठी शिक्षक नसणं किंवा तो अभ्यासाचा अतिरिक्त भार यामुळे विद्यार्थी आणि पालक दोघांवरही ताण येतोय.
म्हणजे जी संधी म्हणून आलं होतं सूत्र ते आता भाषेचं ओझं वाटतंय का?
हो, काही स्रोतांमध्ये अगदी हाच शब्द वापरलाय, भाषेचं ओझं.
पण ही फक्त संसाधनांची अडचण आहे की यामध्ये आणखी काही विचार आहेत? म्हणजे ह्या हिंदीच्या सक्तीबद्दल काही विशिष्ट मतं आहेत का?
हो, आहेत ना. मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्रात या हिंदी लादण्याविरोधात स्पष्ट आवाज उठवला जातोय.
अच्छा.
काही राजकीय नेत्यांचा उल्लेख आहे स्रोतांमध्ये, म्हणजे जसं ठाकरे बंधू वगैरे, त्यांनी यावर भूमिका घेतलेली दिसते.
हां, पण हा फक्त राजकीय मुद्दा आहे की शैक्षणिकदृष्ट्याही काही आक्षेप आहेत?
नाही, केवळ राजकीय नाही, शैक्षणिक प्रश्न जास्त महत्वाचे आहेत. म्हणजे राष्ट्रीय स्तरावर हिंदी महत्वाची आहे हे मान्य, पण तिची सक्ती विद्यार्थ्यांच्या शिकण्याच्या नैसर्गिक प्रक्रियेत अडथळा आणते का, हा प्रश्न आहे.
म्हणजे एकीकडे राष्ट्रीय गरज आणि दुसरीकडे स्थानिक वास्तव आणि विद्यार्थ्यांची क्षमता असा संघर्ष दिसतोय.
बरोबर.
मग स्त्रोतांमध्ये हिंदीचं महत्व काय सांगितलंय? का गरजेची आहे हिंदी?
त्याचं महत्वही नाकारता येत नाहीये, स्पष्ट आहे.
ती देशभरातली मोठी संपर्क भाषा आहे.
हो.
केंद्र सरकारचं कामकाज असो, संसद असो, तिथे हिंदीचा वापर आहे. शिवाय बॉलिवूड, माध्यमं, आता तर डिजिटल जगातही हिंदीचा प्रभाव मोठा आहे.
आणि नोकरी, परीक्षा वगैरेसाठी?
हो, अनेक सरकारी नोकऱ्या, परीक्षांसाठी हिंदीचं ज्ञान फायद्याचं ठरतं. अनेक राज्यांमध्ये ती दुसरी भाषा म्हणूनही स्वीकारली गेली आहे. त्यामुळे व्यावहारिकदृष्ट्या तिचं महत्त्व आहेच.
हे सगळं खरं असेल तर मग सक्तीला विरोध का होतोय? कारण काय?
कारणं दोन्ही दिसतायत. राजकीय विरोध आहेच, पण शैक्षणिक मुद्दा जास्त महत्वाचा वाटतोय.
म्हणजे?
म्हणजे बघा, भाषा ही आवडीने, गरजेतून शिकली जाते तेव्हा ती आपली वाटते. सक्ती केली की अनेकदा विरोध होतो, नकारात्मक भावना तयार होते.
बरोबर.
आणि तिसऱ्या भाषेच्या ओझ्यामुळे इतर महत्वाचे विषय मागे पडतात का, हाही एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
मग यावर उपाय काय? काही पर्याय सुचवले आहेत काय माहितीत?
हो, एक मुख्य विचार पुढे येतोय की तिसरी भाषा सक्तीची नसावी, ती ऐच्छिक असावी.
ऐच्छिक म्हणजे निवडायला मिळावी.
अगदी. विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य असावं. त्यांना हवं तर हिंदी किंवा संस्कृत, कन्नड, उर्दू जी उपलब्ध असेल आणि आवडेल ती भाषा निवडता यावी.
काही जण परदेशी भाषेचाही पर्याय म्हणतात.
हो, तोही एक विचार आहे. मुद्दा हा की निवड विद्यार्थ्याची असावी.
म्हणजे एक समतोल हवाय. मराठी तर हवीच आपली ओळख, इंग्रजी हवी जागतिक स्पर्धेसाठी.
बरोबर.
आणि तिसरी भाषा मात्र गरजेनुसार, आवडीनुसार, मग ती हिंदी असो किंवा दुसरी कोणतीही.
अगदी. शिक्षण हे ओझं न वाटता नैसर्गिक आणि आनंददायी असावा, हाच हेतू आहे. भाषा हे साधन आहे, ओझं नाही. ते विद्यार्थ्याला सक्षम बनवण्यासाठी वापरायला हवं, लादण्यासाठी नाही. त्रिभाषा सूत्र लवचिकपणे राबवलं तरच यशस्वी होईल.
म्हणजे एकंदरीत श्रोत्यांचा कल दिसतोय की सक्ती नको, पर्याय हवेत. मराठी जपायची, इंग्रजी शिकायची, पण तिसऱ्या भाषेची निवड विद्यार्थ्यावर सोपवायची.
हो, हाच गाभा आहे. भाषा शिकण्याचे फायदे आहेत, पण ते सक्तीनं नाही, तर सहजतेने मिळावेत.
आणि जाता जाता आपल्या श्रोत्यांसाठी एक प्रश्न मनात येतोय. विद्यार्थ्याला आपल्या शिक्षणात तिसरी भाषा कोणती निवडायची याचं पूर्ण स्वातंत्र्य देणं हा त्याचा एक शैक्षणिक हक्क मानायला हवा का? यावर विचार करायला हरकत नाही.